आणि जे काही तथाकथित गाढविणीचं दूध पिणारे जे लॉयर आहेत त्यांच्या एका नातेवाईकाला तिथं बसवलं. कर्मचाऱ्यांच्या महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट सहकारी जी बँक आहे त्याच्यामध्ये बासष्ट हजार सभासद आहेत, पाचशे शाखा आहेत आणि तेवीस हजार कोटीपेक्षा अधिकच्या तिथे ठेवी आहेत. अध्यक्ष महोदय, ही जी बँक आहे ती कर्मचाऱ्यांची बँक आहे आणि या बँकच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांची एवढीच अपेक्षा असते की आरोग्याचा कुठला प्रश्न उद्भवला, घर बांधायचं असेल, नाही तर छोटं मोठं एखादं लोन घ्यायचं असेल तर या बँके माध्यमातून लगेच मदत त्या कर्मचाऱ्याला मिळते. अध्यक्ष महोदय, हे कर्मचारी सर्व गरीब कर्मचारी आहेत. कुठल्याही नॅशनलाइज बँकेमध्ये गेल्यानंतर त्यांना मदत लगेच मिळत नाही, म्हणून ही बँक अतिशय महत्त्वाची अशी बँक त्यांच्यासाठी आहे. अध्यक्ष महोदय, तेवीसशे कोटीपेक्षा जास्त इथं जर डिपॉझिट असतील तर त्याचा अर्थ या सगळ्या कर्मचाऱ्यांनी मिळून अनेक वर्षांपासून ही बँक उभी केलेली आहे. एखादी संस्था उभी करत असताना त्याला खूप कष्ट द्यावे लागतात, पण एखादी संस्था बर्बाद करायची असेल तर चुकीचा व्यक्ती तिथं बसला तर त्याला काही महिनेच लागतील, अशी परिस्थिती आज तिथे आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मंत्री महोदयांना माझा असा प्रश्न आहे की रिझर्व्ह बँकेने काही एम डी नाहीतर संचालक जर नियुक्त करायचे असेल तर त्याला रूल्स अँड रेग्युलेशन आहेत.
प्रश्न घ्या, प्रश्न
तर राज्यातील एस टी बँकेच्या व्यवस्थापकीय संचालक किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी या पदावर पात्र उमेदवारांना निवडण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने नियम आखून दिले आहेत. अध्यक्ष महोदय, ते नियम काय आहेत? तर कुठलाही एम डी पस्तीस वर्षाच्या खाली नको, तसंच सत्तर वर्षाच्या पुढे नको. अध्यक्ष महोदय, या कर्मचाऱ्यांच्या बँकेत काय झालं तर कंत्राटी तत्वावर व्यवस्थ सीईओच्या पदावर एक अनुभव नसलेला बावीस वर्षाचा सौरभ पाटील याची नियुक्ती झाली. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर या बँकेने तिथे असणाऱ्या संचालक मंडळाने एक ऍड काढली ज्याच्यामध्ये ज्या अटी रिझर्व्ह बँकेने दिल्या होत्या त्या शिथिल केल्या आणि एखाद्या व्यक्तीला तिथं बसवायचंच या अनुषंगाने तिथं ऍडव्हर्टाइजमेंट काढली आणि त्या अनुषंगाने बावीस वर्षाच्या तरुणाला एम डी पदावर तिथं नियुक्ती केली गेली. अध्यक्ष महोदय, त्याला अनुभव कुठलाही नाही, त्याच्यासाठी बरेच निकष बदलण्या बदलण्यात आले आणि जे काही तथाकथित गाढविणीचं दूध पिणारे जे हे आहेत काय ते लॉयर आहेत त्यांच्या एका नातेवाईकाला तिथं बसवलं.
प्रश्न घ्या, प्रश्न प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, बसवल्यानंतर इतके चुकीचे निर्णय या बँकेने घेतले, चारशे ते पाचशे कोटीचे डिपॉझिट हे काढण्यात आले आणि ही बँक आज अडचणीत आलेली आहे. अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना विचारायचंय की आज अशा पद्धतीने चुकीचे निर्णय घेऊन तिथं एका व्यक्तीला जर नियुक्त केला असेल तर सरकार त्याच्यामध्ये लक्ष घालणार का? आणि जे काय चुकीचे निर्णय घेतले या संचालकाने घेतले असतील तर अख्खं संचालक मंडळ हे तुम्ही बरखास्त करणार का? आणि ज्या लोकांनी चुकीचे निर्णय घेतलेले आहेत त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का? कारण का हे जे लोक आहेत हे अनेक वर्षापासून आपण बघितलेले आहेत.
चला, झाले तीन प्रश्न, त्यांना उत्तर देऊ आता.
अध्यक्ष महोदय, महत्वाचा विषय आहे, आपण बघितलेला आहे की हे लोक राजकीय द्वेषातून या एस टी कर्मचाऱ्यांना अडचणीत आणलेलं आहे. राजकीय द्वेषातून कर्मचाऱ्यांचा तिथं त्यांनी जे कुठलं आंदोलन आहे त्याचा हस्तक्षेप करून अतिशय वेगळ्या पद्धतीने त्या लोकांकडनं फी सुद्धा घेतली करोडो रुपये, तर या लोकांवर तुम्ही कारवाई करणार का, असा डायरेक्ट स्पष्ट असा आमचा प्रश्न आहे.
मंत्री महोदय उत्तर.
अध्यक्ष महोदय, या एस टी कर्मचाऱ्यांची ही जी बँक आहे, या बँकेने निवडणुकीच्या नंतर काही ठराव पास केले. कर्जाचा व्याजाचा दर हा नऊ नऊ टक्के आणि चौदा टक्के होता, त्याच्यावरून साडेसात टक्के इतका कमी केला. आणि हे सगळं होत असताना त्याच्यामधून भीतीपोटी काही सभासदांनी, आता शेवटी हे सभासद सगळे एस टी महामंडळाचे कर्मचारीच आहेत, त्याच्यामध्ये बाहेरचं कोणी नाही. तर त्याचा परिणाम झाला, एक वेगळं वातावरण त्याच्यामध्ये निर्माण झालं आणि ही बाब ज्यावेळेला राज्य शासनाच्या लक्षामध्ये आली तर त्याच्यामध्ये या बँकेवर नव्यानं निवडून आलेलं जे संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळाने घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगानं बँकेची कामगिरी, बँकेच्या कामकाजाची आर्थिक तपासणी करण्यासाठी सहकार आयुक्त व निबंधक पुणे यांनी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठच्या कलम एकोणनव्वद ए वन खाली सदर बँकेच्या या कालावधीची तपासणी करण्यासाठी जिल्हा उपनिबंधक उपनिबंधक सहकारी संस्था मुंबई एक यांची नियुक्ती करण्यात आली असून दोन महिन्यात तपास अहवाल सादर करण्यास सांगितलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी सभागृहाला आणि एवढंच सांगू इच्छितो की हा अहवाल एकदा प्राप्त झाला की मग त्याच्या संदर्भामध्ये काय कार्यवाही करायची याच्या बाबतीमध्ये शासन नक्की निर्णय घेईल.